हां, नमस्कार. आपल्यासोबत आहेत विष्णू तांडेल सर. सर नमस्कार, आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
श्री आनंदराव अड अडसूळ चॅरिटेबल ट्रस्ट आणि cooperative bank employees union Mumbai अ, यांच्या विशेष सहकार्याने आणि स्पोर्ट्स अकॅडमी यांच्या संयुक्त विद्यमाने विविध स्पर्धांचं आणि सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात येत असतं.
चव्हाण साहेबांची.
याच्यामध्ये नेमकी तुमची भूमिका काय असते आणि सर्वसामान्य कुटुंबातील मुलांना म्हणजे मोठा खर्च न करता काही स्पर्धा तर आपण मोफत भरवता, त्यांच्याकडून एंट्री फी न घेता, हे सगळं कसं जुळवून आणतं?
बरोबर. आमच्या मुंबई युनिट आणि आमचे जे चॅरिटेबल ट्रस्ट आहे त्या चॅरिटेबल ट्रस्टच्या वर्ग वर्गणीतून माध्यमातून हे सगळं आम्ही जमवतो. बऱ्याचशा संस्था आम्हाला मदत करतात. आपण या कार्यक्रमाला सांगितलं की कार्यक्रमासाठी काहीतरी डोनेशन वगैरे द्यायचं काम करतात. आणि महत्त्वाचं म्हणजे हा जो सगळा याचा स्पोर्टचा जो म मुदलात भाग आहे ते आमचे चव्हाण साहेब आणि प्रमोद पार्टे हे बघतात. सगळ्या याच्यामध्ये मेहनत घ्यायचं काम, आयोजन करायचं काम, संघ जमवण्याचं काम हे सगळं त्यांच्यामार्फत केलं जाते. दरवर्षी युनियनच्या माध्यमातून कबड्डीचे सामने भरवले जातात, क्रिकेटचे सामने भरवले जातात दरवर्षी याच्या वर्धापन दिनाचं औचित्य साधून. आपल्याकडे चांगल्या पद्धतीचं हळदी कुंकाचा कार्यक्रम महिलांसाठी राबवला जातो. त्यानंतर आमचं ह्याला पाचगणीला एक हे रिसॉर्ट आहे, आनंदसागर विश्रामगृह. याची संकल्पना प्रामुख्याने अडसूळ साहेबांची. दोन हजार तीन सालापासून आम्ही ते अद्ययावत करून आतापर्यंत व्यवस्थित चालवतो. आणि ते जे आहे आमचं गेस्ट हाऊस विश्रामगृह, ते कर्मचाऱ्यांनी आपल्या पगाराच्या वेतनाचे वेतन एक एक दोन दोन दिवसाचं वेतन देऊन त्या वेतनातून त्या निधीतून हे सगळं तयार केलेलं आहे. वेगळं त्याच्यासाठी काय हे केलेलं नाही. आणि ज्यावेळी कधी मोठी दुरुस्ती येते, मोठं काम निघतं, त्यावेळी युनिट त्यासाठी मदत करतात. अतिशय सुंदर असं पाचगणीच्या अगदी म याच्या थंड हवेच्या ठिकाणी ज्याला टेबल लँडचा जो हे मिळालेला आधार मिळालेला आहे, टेबल लँडच्या बरोबर खाली हा पाचगणीचा फार मोठा रिसॉर्टचा आमचाही आहे. तसंच याच्या राज्य सहकारी बँकेच्या युनिटच्या मार्फत अलिबागलासुद्धा रिसॉर्ट चालवलं जाते. ते त्यांचं युनिट स्वतंत्रपणे ते सगळं खर्च करते. आणि कर्मचाऱ्यांच्या जे डोनेशन आपलं असते, बोनसचं डोनेशन म्हणा, पगारवाढीचं डोनेशन असं असेल, त्या सगळ्या डोनेशनच्या माध्यमातून हे सगळे उपक्रम राबवले जातात. आणि त्यामुळे आम्ही ते आमच्या क यांना स्पर्धकांना मोफत देऊ शकतो. कॅरमच्या संदर्भात मी आता अगदी जवळून बघतो आहे, आमचे चव्हाण साहेब आणि पाटे साहेब हे दोघेही त्याच्यामध्ये खूप मेहनत घेत आहेत. मागच्या वेळी तर एक बऱ्याच याच्या ज्या काही खेळाडूंच्या तक्रारी होत्या, त्यांना त्या त्यांच्या ह्याला कलागुणांना वाव दिला जात नाही, या संदर्भातला पाठपुरावासुद्धा अजून केंद्रीय स्तरावर त्यांच्यामार्फत चालू आहे. साहेबांनी त्याच्यामध्ये लक्ष घातलेलं आहे. अशा पद्धतीने या सगळ्या गोष्टी आमच्या चालू असतात. रक्तदान शिबिर मधून मधून ज्या ज्यावेळी गरज पडते त्यावेळी. त्यानंतर आत्ता रिसेंटली सोलापूरला जो मोठा हे झाला, पूर पुराचा मोठा फटका बसला, तर त्यावेळीसुद्धा युनियनच्या वतीने, या ट्रस्टच्या वतीने चांगल्या पद्धतीचं योगदान आमच्या युनियनच्या कर कर्मचाऱ्यांनी दिलं आणि त्या माध्यमातून त्या यांना जिथे गरज होती त्या सगळ्या पूरग्रस्तांना मदत केली गेली. अशा पद्धतीचे हे संबंध ट्रस्टच्या माध्यमातून, युनियनच्या माध्यमातून आणि फाउंडेशनच्या माध्यमातून हे काम आमचं चालू असते.
साहेब, आताची परिस्थिती जर तुम्ही पाहिलीत, मागच्या कोरोना काळानंतर मुलं खेळाच्या मैदानाकडे वळत नाही आहेत. मोबाईल सेवी झाले आहेत, मोबाईल झाला की टी व्ही, टी व्ही झाला की मोबाईल, लॅपटॉप आहे, त्याच्यानंतर टॅब आहे, तो मैदानी खेळापासून दुरावत चाललेला आहे.
बरोबर आहे.
त्यामुळे लहान मुलांनाही विविध आजार होत आहेत, लठ्ठपणा वाढतोय, काही मध्ये तर मधुमेहाचं प्रमाणही वाढू लागलं, काही जणांना तर असं प्रमाण थोडं हळूहळू वाढू लागलं की मुलांना हार्टचे प्रॉब्लेम आहेत, काही जणांचे ब्लड प्रेशर प्रॉब्लेम्स वाढत आले, डोळ्यांचे जे आहेत प्रॉब्लेम वाढू लागलेले आहेत.
दुरावत चाललेलं वाढलं, हार्टचे आहेत, ब्लड प्रेशरचे आले, डोळ्यांचे.
त्यात एक त्याच्याही पेक्षा एक अत्यंत महत्त्वाचं म्हणजे एक नवपिढी संकटात येईल अशी घटना घडते की मुलं खेळाकडे आकर्षित न होता एक शालेय स्तरावरची आणि कॉलेज स्तरावरची जे विद्यार्थी आहेत ते आज ई सिगरेट आहेत, हुक्का पार्लर आहेत, नको त्या ठिकाणी व्यसनाच्या मार्गावरती लागले. मग खेळाच्या मैदानावरती येण्याकरता मुलांना, विद्यार्थ्यांना, शिक्षकांना आणि पाल्यांना नेमकं आपल्याकडून काय संदेश आहे?
खूप मोठा प्रश्न, चांगला प्रश्न तुम्ही विचारलेला आहे आणि ही समस्या सगळीकडे चालू आहे. त्यामध्ये शाळांनी सुद्धा थोडंसं जर याच्या ह्या मैदानाच्या बाबतीत जर लक्ष घातलं आणि पालकांनी त्यांना जर सहकार्य केलं. आता तुम्हाला एक गोष्ट सांगतो, आमच्याकडे आमच्याकडे पलीकडे शिवनेरी सेवा मंडळ म्हणून आहे, त्याचा मी सचिव आहे, आपलं कार्याध्यक्ष आहे. तिथे धुरी म्हणून आहे, बाळधुरी, ते खो खोचे सामने मुलांचे आपल्या खो खोचे प्रॅक्टिस करून घेतात आणि अगदी पाच सहा सात आठ वर्षापासून अगदी ह्याच्यापर्यंत चौदा पंधरा एकोणीस वर्षापर्यंत त्या ज्या ज्या वेगवेगळ्या स्टेज आहेत, त्यांचे जे गट आहेत, त्याच्या संध्याकाळी सात वाजले की ती मुलं आपणहून सगळी येतात आणि त्यासाठी ते तर प्रयत्न करतात, पण पालकसुद्धा प्रयत्न करतात. माझं म्हणणं असं आहे की पालकांनी याच्यामध्ये लक्ष घालायला पाहिजे. दुर्दैवाने बऱ्याच ठिकाणी असं चित्र दिसते की आई आणि वडील दोन्ही नोकरीला असतात, त्यामुळे मुलं त्या याच्या काय डे केअरमध्ये हे करतात, टाकतात किंवा शाळेतून आल्यानंतर व काय करतो तर त्याला विचारतही नाही, त्यांना वेळच नसतो. खरे खरी आज गरज ही आहे की पालकांनी मुलांकडे थोडं तरी लक्ष ठेवायलाच पाहिजे. ह्याच्यावरची बरीचशी कार्टून वगैरे आपल्याला दिसतात, ते येत आहेत, मुलगा बघतो, आई बघते आहे टी व्ही, आपला लॅपटॉप बघते आहे किंवा मोबाईल बघते, वडील मोबाईल बघतोय, पोरगा आपला अगतिकपणे त्यांच्याकडे बघतोय. ही परिस्थिती बदलली पाहिजे. त्याच्यासाठी सामाजिक संस्था ज्या मदत करतायत त्या सामाजिक संस्थांनी संस्थांना पालकांनी मदत करायला पाहिजे, तरच हे चित्र पालटू शकेल. आता शिवाजी पार्कला तुम्ही जर गेलेत तर त्या ठिकाणी संध्याकाळ झाली की लहान मुलं सगळी खेळत असतात मातीत. मुलं तिथे जाऊन उभी राहतात, आपले त्यांचे पालक जाऊन उभे राहतात आणि त्या मातीत खेळून घरी गेल्यानंतर मग त्यांचे आंघोळ बिंघोळ करतात. मी हे स्वतः डोळ्यांनी पाहिलेलं आहे. हे जे चित्र आहे ना, हे चित्र सगळीकडे दिसायला पाहिजे. आता मैदानं काही ठिकाणी शॉर्टेज, पण मैदानं ज्या ठिकाणी आहे त्याचा वापर करून घेणं आवश्यक आहे. आणि सामाजिक संस्थांना सुद्धा, मोठ्या ज्या संस्था आर्थिक, काय होतंय की सामाजिक संस्थांचे प्रश्न असे आहेत की त्यांना आर्थिक पूर्वी जसं महापालिका किंवा राज्यस्तरावर ग्रँट मिळायची, आता तशी ग्रँट मिळत नाही. आम्ही त्या काळामध्ये यांच्या महापालिकेकडनं ग्रँट घेतलेली आहे आणि त्याचा वापर आम्ही पूर्णपणे त्या क्रीडासाठीच वापरायचो, क्रीडा साहित्यासाठी, प्रॅक्टिससाठी. अजून कामगार वर्गामध्ये कबड्डीचं अजूनही वेड चांगला आहे आणि खूप चांगली संधी या याच्या नवीन नवीन ज्या आता डेव्हलपमेंट होत आहे त्याच्यामुळे मिळण्याची शक्यता आहे. तो आता खरं म्हणजे सबबमध्ये सुद्धा म्हणजे इथनं जे मुंबईतून जी काही लोकं गेलेली आहेत, म्हणजे बरेचसे लोक आता तिथे स्थायिक झाले, तर तिकडे सुद्धा आता आपलं आता मला वाटतं गजानन कीर्तिकर साहेब ते तिकडचं क्रिकेट आपलं कबड्डीचं वगैरे हे बघतात आहे. इथली जी मंडळी होती तिकडे ते ते आता हे करतायत. मुख्य म्हणजे कामगारांमध्ये हा खेळ जास्त आहे आणि आता कॉलेजचे चांगले संघ पण तयार होत आहेत, कबड्डीचे चांगले संघ होतात आहे आणि त्यांना प्रोत्साहन शासनाने सुद्धा द्यायला पाहिजे. कसं की क्रिकेटच्या वगैरे याच्यामध्ये किंवा इतर ज्या क्रीडा जे प्रकार आहे त्याच्यामध्ये त्यांच्याकडे व्यवसाय म्हणून बघितलं जाते. तो जर त्याच्यात चांगला ट्रेन झाला तर त्याला कुठेतरी कंपन्या नोकऱ्या देतात. पूर्वी कबड्डीच्या खेळाडूंना महिंद्रा म्हणा, एअर इंडिया म्हणा, त्याच्यानंतर ज्या स्टेट बँक, बँका, सेंट्रल बँक, हे सगळ्या जवळजवळ तीस बत्तीस संघ, व्यावसायिक संघ हे आपल्या कर्मचाऱ्यांना, खेळाडूंना नोकऱ्या द्यायचे. पहिल्यांदा खेळाडू म्हणून घ्यायचे आणि मग त्यांना नोकरी. सेंट्रल रेल्वेची चांगली टीम होती, वेस्टर्न रेल्वेची चांगली टीम होती. हा प्रकार आता नोकऱ्याचा पुन्हा त्या ओघ कमी झाल्यामुळे कबड्डीकडे सुद्धा लोकांचं हळूहळू आता थोडंसं हे कमी झालं. पुन्हा तो नव्या जोमाने आता हे करतायत, मुलं काम करतायत.
आदरणीय खासदार आनंदरावजी अडसूळ, माजी केंद्रीय मंत्री आहेत, त्यांच्याकडून या संदर्भामध्ये काही विशेष पावलं उचलली जातात?
विशेष चालले प्रयत्न चाललेले कबड्डीचे. आता बँक बँक लेवलला कबड्डीचं जे हे आहे, कोऑपरेटिव्ह बँकांमध्ये आतापर्यंत संघ नव्हते, पण गेल्या वर्षापासून साहेबांनी स्वतःवर लक्ष घालून आमच्या युनियनचा एक स्वतंत्र संघ संघ तयार केलेला आहे. आणि आम्ही ज्या सगळ्या बँका आहेत मुंबईतल्या सहकारी बँका किंवा याचा सल्ला इथे जी संलग्न युनिट आहेत, रत्नागिरी म्हणा, रायगड म्हणा, त्या तिथले संघ जे आहेत त्यांनाही त्या ह्या इथे बोलवतो आणि दोन तीन दिवसाचा सत सलग सामने भरवले जातात. हे साहेबांचं श्रेय आहे आणि त्याच्यामागे त्यांची प्रेरणा तीच आहे की ही सगळी माणसं तयार व्हायला पाहिजे, खेळाडू चांगले तयार व्हायला पाहिजे.
सोलापूरला जो महापूर आला त्या महापुरामध्ये आपल्या युनियनतर्फे काही आर्थिक सहकार्य करण्यात आलं तिकडे, अन्य काही सहकार्य?
हां, हो, सोलापूरचे जे पूरग्रस्ताचं जो पूर महापूर झाला त्याच्यामध्ये दिवाळी फराळाचं वाटप आणि इतर जीवन आवश्यक वस्तू ह्या आपल्या युनियनच्या वतीने आणि आपल्या एकजूटच्या माध्यमातून वगैरे आपलं ह्या सगळ्या ह्याच्यातून आपल्या केल्या गेल्या. आणि ह्या सगळ्या कामासाठी साधारणतः आमचे जनरल सेक्रेटरी जे नरेंद्र सावंत, सुनील साळवी कार्याध्यक्ष आणि यांनी साहेबांच्या नेतृत्वाखाली हे सगळी योजना ही राबवली आणि सगळे आमचे कार्यकर्ते जे पदाधिकारी होते ते सगळे पदाधिकारी या कामासाठी गेलेले. काही वर्षापूर्वी अशाच पद्धतीचं काम आपल्या युनियनच्या वतीने खूप चांगलं चांगल्या पद्धतीने केलेलं होतं. दिवाळी दिवाळीच्या संदर्भात आता कसं आहे की आनंद ह्या सगळ्यांनी करायलाच पाहिजे, कळलं की नाही. विशेषतः खेळाडू ज्या खेळाडू जे आहेत त्या मुलं यांनी मुलांनी या मधल्या सुट्टी याच्या रजेच्या दिवशी सुट्टीच्या दिव काळात कुठे नाही कुठे प्रॅक्टिस करत राहायला पाहिजे, खेळ खेळत राहायला पाहिजे. तर खे खेळ हा आवश्यक आहे, मुलांना पण आवश्यक आहे आणि इतरांनाही खेळाडूंनाही आवश्यक आहे. तुम्हाला सांगतो की आमच्या बँकेमध्ये, मी म्युन्सिपल बँकेत सर्व्हिसला होतो, मी पार्टे साहेब वगैरे, आम्ही दुपारी आमचं साडे हे जेवणाचा लंच झाला की पटापटा जेवून आम्ही अर्धा ते प अर्धा प अर्धा तास आम्हाला जेमतेम मिळायचा. आम्ही त्या ह्याच्यामध्ये वेड्यासारखे खेळत बसायचो सगळे. काही लोक बुद्धिबळ खेळायचे, काही लोक कॅरम, आणि आमचा क्लब होता, त्या क्लबच्या माध्यमातून हे कॅरम वगैरे पुरवले जायचे, सोंगट्या बिंगट्या सगळं साहित्य पुरवलं जायचं. कधी कधी जर आम्हाला वेळ नाही मिळाला तर आफ्टर ऑफिस अवर्स की थांबून मुलं आपलं अगदी मनोरंजन होईपर्यंत मनसोक्त खेळायचे. हे चित्र आता बँकांमध्ये पण ते माझ्या बँकेतही नाही आता दिसत. कळ ते होणं आवश्यक आहे.
शासना
शासनाने क्रीडा धोरणामध्ये प्रोत्साहन देणं आवश्यक आहे. ह्या ज्या सगळ्या कबड्डी म्हणा, कॅरम म्हणा, बुद्धिबळ म्हणा, जे जे खेळ आहेत चांगल्या पद्धतीने आणि विशेषतः मैदानी खेळांना सुद्धा तेवढंच आर्थिक आर्थिक प्रभ हे द्यायला पाहिजे आणि जे खेळतील त्यांना रोजगार मिळवून द्यायला पाहिजे.
आर्थिक पाठबळ
शासन स्तरावर हे असे प्रयत्न नक्की व्हायला पाहिजे.
या
म्हणजे मग ह्या खेळाच्या दृष्टीने अतिशय चांगलं दृश्य दिसेल.
या देशामध्ये शे
सैनिक, देशाचे सैनिक, शेतकरी आणि कामगार कामगार बंधू हे जे सगळं यांचं आणि खेळाडू यांचं मातीशी संबंध आहे आणि हे मातीशी असलेलं नातं हे अतिशय महत्त्वाचं आहे आणि ते अधिकाधिक घट्ट व्हायला पाहिजे, हे या निमित्ताने मी सांगू इच्छितो.
Thank you sir.